श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी काल नागपूरजवळ कामठी तालुक्यात चिचोली इथं उभारलं जाणार असलेल्या राष्ट्रीय न्यायवैद्यक शास्त्र विद्यापीठाच्या कामाचं भूमिपूजन केलं. याच पार्श्वभूमीवर या संस्थेची आवश्यकता आणि न्यायवैद्यक शास्त्राशी संबंधित इतर पैलूंबद्दलची चर्चा आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये करणार आहोत. श्रोते हो, कोणत्याही गुन्ह्यातला खरा आरोपी शोधण्यासाठी, गुन्हा सिद्ध करण्यासाठी पोलीस आणि न्यायव्यवस्थेला मोठी कसरत करावी लागते हे वास्तव आहे. मात्र पोलीस फक्त कठोर चौकशीच्या आधारेच गुन्हा सिद्ध करतात असा आपल्यापैकी बहुतेकांचा समज असतो. पण खरं तर काही प्रकरणांमध्ये अशा चौकशीपलीकडे जाऊन विज्ञानाच्या कसोटीवर पुराव्यांचा आणि गुन्हेगाराचा खरेखोटेपणा सिद्ध करण्याची आवश्यकता असते. आकडेवारीच्या संदर्भानं पाहिलं तर देशात दरवर्षी घडत असलेल्या लाखो गुन्ह्यांपैकी साधारण 10 ते 12% गुन्हे न्यायवैद्यक प्रयोगशाळांच्या मदतीने तपासले जातात. हे प्रमाण तसं कमी वाटत असलं तरी अशा वैज्ञानिक तपासामुळे पुराव्यांमध्ये अचूकता येते आणि गुन्हे सिद्ध करण्याचं प्रमाण वाढायलाही मोठी मदत होते. सध्या देशात गुन्हे सिद्ध होण्याचं प्रमाण सुमारे 57% आहे आणि ते वाढवण्यासाठी न्यायवैद्यकशास्त्राची भूमिका अत्यंत महत्त्वाची असणार आहे. हे विज्ञाननिष्ठ न्यायवैद्यकशास्त्र म्हणजे नेमकं काय, याविषयी आपल्याला मार्गदर्शन करतायत MAHARASHTRA चे माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित.
आपल्याला बऱ्याच वेळेला न्यायवैद्यक शास्त्र हे काय करतं याच्याबद्दलची विशेष माहिती नसते. कोणाच्या तरी सांगण्यावरून ज्याला आपण साक्षीदार म्हणतो, तर अशा साक्षीदारामुळे बऱ्याच वेळेला इतर काही पर्यायांच्या अभावी न्यायालयाकडून त्याला शिक्षाही होऊ शकते. पण त्यानंतर असे काही प्रसंग आपल्याला नजरेस येतात की ज्यामुळे ती व्यक्ती निर्दोष होती असं पुढे येतं आणि निष्कारण त्या माणसाला तुरुंगात ठेवावं लागलं. हे केवळ भारतातच नव्हे तर जगातल्या सुद्धा अनेक घटनांवरून वारंवार नजरेला येतं. पण ह्याच्या विरुद्ध जेव्हा न्यायवैद्यक शास्त्राच्या मदतीने एखाद्या व्यक्तीचा त्या गुन्ह्याशी संबंध सिद्ध झाल्यानंतर त्या व्यक्तीला जी शिक्षा होते ती निर्विवाद असते. गुन्ह्याचा तपास हा शास्त्रोक्त पद्धतीने करायचा असल्यास ते फक्त न्यायवैद्यक शास्त्र शक्य आहे. विशेषतः ज्या गुन्ह्यांमध्ये कोणतीही माहिती नाही, कुठलेही क्लूज मिळत नाही किंवा बऱ्याच वेळेला पीडित व्यक्ती ही मृत असते, तर ते केवळ न्यायवैद्यक शास्त्रामुळेच उघडकीस येऊ शकतात. न्यायवैद्यक शास्त्रामध्ये सगळ्यात प्रथम म्हणजे जे मानवी देहाशी आणि जीवाशी संबंधित असे जे गुन्हे असतात त्याचा तपास करणं हे सगळं न्यायवैद्यक शास्त्र करत असतं. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. अवैध गर्भपात आहे, भ्रूण हत्या आहे, बालहत्या आहे, लैंगिक शोषण आहे, बलात्कार आहे, इतर लैंगिक गुन्हे आहेत, हाणामारी, अपहरण, छळवणूक, अत्याचार, हुंडाबळी, विषप्रयोग, हत्या अशा प्रकारचे जे अनेक गुन्हे असतात त्या गुन्ह्यांमध्ये आणि एखादं मूल जन्माला आलं असेल, हे नेमकं मूल कोणाचं आहे त्या संबंधीची जी काही अचूक माहिती असते ती माहिती न्यायवैद्यक शास्त्रामधून अचूकपणे सांगता येते. त्याच्याशिवाय फायर आर्म्समध्ये देखील ह्या बरोबर पिस्तूलनी किंवा बंदुकीने हा अमुक अमुक गुन्हा घडला का का घडलेला नाहीये ह्याबद्दलचं सुद्धा जे अचूक ज्ञान आहे हे बॅलिस्टिक हा जो एक त्यातला सेक्शन आहे त्या सेक्शन मधून आपल्याला देता येतो. तर नवीन याच्यामध्ये अनेक काळाप्रमाणे बदल झालेले आहेत. विशेषतः ह्या माणसाची मनोवृत्ती त्यावेळेला कशी होती, काय होती, ह्या संबंधीची सुद्धा जी माहिती आहे ती या शास्त्रामधून अचूकपणे दाखवता येते आणि त्या माणसाचे काय काय विचार होतात त्यांची मदत आपल्याला मिळून तो जरी बोलला नाही तरी देखील या शास्त्राच्या मदतीने आपण पुरावे गोळा करू शकतो आणि न्यायालयापुढे देऊ शकतो.
श्रोते हो, खरं तर न्यायवैद्यक शास्त्र हे केवळ गुन्हेगारांना पकडण्याचं साधन नाही, तर ते न्यायप्रक्रियेला अधिक वस्तुनिष्ठ बनवणारं सामर्थ्यवान माध्यम आहे. एखाद्या गुन्ह्याच्या घटनास्थळावरचे DNA, बोटांचे ठसे, केसाचा कण अथवा डिजिटल डेटा या आणि अशा लहानातल्या लहान पुराव्यांचं विज्ञाननिष्ठ विश्लेषण करून हे शास्त्र गुन्हेगाराची अचूक ओळख पटवण्यात आणि गुन्ह्याची उकल करण्यात मदत करतं. महत्त्वाचं म्हणजे न्यायवैद्यकशास्त्र निरपराध व्यक्तीला न्याय मिळवून देण्यातही कामी येतं. पोलिसांना तपासाची योग्य दिशा मिळवून देण्यात आणि वकिलांना न्यायालयात भक्कम पुरावे सादर करण्यासाठीही याचा मोठा आधार मिळतो. याच पार्श्वभूमीवर पोलीस, वकील आणि एकूणच न्यायव्यवस्थेसाठी न्यायवैद्यकशास्त्र कशा प्रकारे कामी येतं याविषयी अधिक सांगत आहेत भारतीय पोलीस सेवेचे अधिकारी आणि उपमुख्यमंत्र्यांचे खासगी सचिव बालसिंग राजपूत.
गुन्हे हा विषय फार जुना आहे. मानवाच्या इतिहासापासून गुन्हे हा विषय आहे. यामध्ये गुन्हेगारी शास्त्र, तर आपण क्रिमिनॉलॉजी म्हणतो, या विषयाच्या अंतर्गतच एक न्यायवैद्यक शास्त्र आहे. न्यायवैद्यक शास्त्र म्हणजे गुन्हा घडला त्यावेळी त्याच्या संदर्भामध्ये जे पुरावे उपलब्ध असतात त्या पुराव्यांचं विश्लेषण कसं करायचं, कशाला पुरावा म्हणायचं, कशाला पुरावा म्हणायचं नाही आणि कोणता पुरावा हा निर्णायक पुरावा आहे हे ठरवणारं शास्त्र म्हणजे न्यायवैद्यक शास्त्र. आता ह्या न्यायवैद्यक शास्त्राचा उपयोग कुणाकुणाला होतो? न्यायवैद्यक शास्त्राचा उपयोग हा पोलिसांना गुन्हा समजून घेण्यासाठी आणि दाखल करण्यासाठी, त्याचप्रमाणे त्याचा तपास करण्यासाठी, वकिलांना तो त्यांची बाजू न्यायालयामध्ये मांडण्यासाठी, मग तो सरकारी वकील असो किंवा विरोधी पक्षाचे वकील असो, यांना त्यांच्या त्यांच्या अशिलाच्या संदर्भामध्ये समर्थन करण्यासाठी जे पुरावे लागतात ते पुरावे हे न्यायवैद्यक शास्त्र पुरवतात. आणि जज यांना निकाल देण्यासाठी एखाद्या व्यक्तीने गुन्हा केला आहे किंवा नाही हे सिद्ध करण्यासाठी जे निर्णायक पुरावे असावे लागतात, ज्याला आपण व्यक्ती आणि घटना यांचा जो संबंध दाखवावा लागतो, ज्यामध्ये त्याच व्यक्तीने ती घटना केलेली आहे याच्यासाठी जो निर्णायक पुरावा लागतो तो हा न्यायवैद्यक शास्त्र त्याच्या विश्लेषणातून आणि या वैद्यकशास्त्राच्या माध्यमातून दिला जातो. आता पोलीस ज्या वेळेला तपास करत असतात, आता आपण असं समजूया की एखाद्या मर्डरचा तपास आहे, तर ह्या मर्डरच्या तपासामध्ये जेव्हा एखाद्या व्यक्तीला मारलेलं असतं आणि ज्या व्यक्तीने किंवा व्यक्तींच्या समूहाने मारलेलं असतं, यामध्ये तिथे काही पुरावा आहे का? पुरावा आहे म्हणजे वापरलेले शस्त्र आहे, शस्त्रावर समजा बोटाचे ठसे असतात किंवा जर एखादा केस असेल, त्वचा असेल, रक्त असेल तर ते कोणाचं आहे, कसं आहे. त्याचप्रमाणे शस्त्र वापरलं असेल तर त्या शस्त्राची बनावट कशी आहे, ते कुठून घेतलेलं आहे, ते कशा प्रकारे कोणत्या व्यक्तीने वापरलं या संदर्भातले पुरावे, किंवा त्या ठिकाणी काही CCTV कॅमेरे आहेत का, हे वेगवेगळ्या प्रकारचे पुरावे येतात. किंवा मर्डर करत असताना विष प्रयोग केलेला असेल तर ते विष कोणतं आहे, कोणतं विष शरीरात मिसळल्यानंतर कशा प्रकारचे रसायन तयार करतात, ते कुणी दिलेलं असू शकतो, किती वेळापूर्वी दिलेले आहे, मृत्यू नक्की कशामुळे झालेला आहे. आता बऱ्याच वेळेला आपण ड्राउनिंगचे गुन्हे पाहतो, म्हणजे बुडलेले किंवा काही फास लावलेले अशा प्रकारचे पण घटना येतात. यामध्ये नक्की व्यक्ती हा गळफास लावूनच मेलेला आहे की मेल्यानंतर त्याला गळफास लावलेला आहे, याच्यावर सुद्धा न्यायवैद्यक शास्त्रामध्ये जसे गळ्याला जी खून येते ती खून कशा प्रकारची आहे, तिची वय म्हणजे अंदाजे किती वेळापूर्वीची आहे, कोणत्या प्रकारची गाठ मारलेली आहे, तशी स्वतः व्यक्ती मारू शकतो की इतरांनी मारलेली आहे, ह्या खुणेवरून आपल्याला हे सर्व बाबी निदर्शनास येतात. यालाच आपण न्यायवैद्यक शास्त्राचे पुरावे म्हणतो आणि याच पुराव्यांच्या आधारे आपण पोलीस जे आहेत ते पोलीस न्यायालयामध्ये त्यांचं चार्जशीट दाखल करत असतात. आता हे जे पुरावे आहेत, व्यक्ती आणि तो पुरावा, या आपण म्हणत असतो की ॲट्रिब्युशन म्हणजे एखाद्या पुराव्याचं त्या व्यक्तीशी असणारा संबंध जोडणे, याच्यामध्ये आपण म्हणत असतो appreciation of evidence by the court, म्हणजे कोर्ट ते कसा ॲप्रिशिएट करत आहे आणि तो संबंध कसा जोडला जातो आहे, हे मुळामध्ये आपण म्हणू शकतो तपास, क्रिमिनॉलॉजी आणि न्यायवैद्यकशास्त्र या तिघांच्या संगमातून हे जोडलं जातं. आता गुन्हे सिद्ध करण्याचे जे प्रमाण आहे, आपण म्हणत असतो की गुन्हे सिद्ध होण्याचं प्रमाण कमी आहे आपल्या. आता याच्यासाठी जशा बऱ्याच घटक कारणीभूत आहेत गुन्हे सिद्ध न होण्यासाठी किंवा गुन्हे सिद्ध होण्याचं प्रमाण कमी असण्यासाठी, त्यातला एक मूळ घटक जो आहे तो म्हणजे न्यायवैद्यक शास्त्राचा किंवा पुराव्यांचा शोधणे, त्याचं योग्य विश्लेषण करणे आणि ते न्यायालयामध्ये योग्य प्रकारे मांडणे हे तेवढंच महत्वाचं आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की identification of evidence, analysis of the evidence, preservation of the evidence and presentation of the evidence and actual Attribution of evidence with the accused or a person, ह्या गोष्टी आणि सगळ्यात शेवटी ही न्यायालयाने त्याचं ॲप्रिसिएशन ऑफ the evidence, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या सर्व जेव्हा घडतात तेव्हा ते योग्य घडतात, त्याच वेळेला तो गुन्हा सिद्ध होतो. मग गुन्हे सिद्ध करण्यासाठी या प्रकारे न्यायवैद्यक शास्त्र असेल, क्रिमिनॉलॉजी असेल, पोलिसांचे तपास करण्याची हातोटी असेल आणि जी ज्युडिशरी आहे यांनी ते जे पुरावे आहेत, तपासातले जे दुवे आहेत याचं योग्य प्रकारे ॲप्रिसिएशन करणे म्हणजे ते तपासून त्याचा स्वीकार करणे, अशा आणि वकिलांनी जे दोन्ही बाजूचे वकील आहेत, सरकारी पक्षाचे आणि विरोधी पक्षाचे, त्यांनी ते योग्य प्रकारे मांडणे, याच गोष्टीवरती गुन्हे सिद्धतेचं प्रमाण अवलंबून असतं. आणि मी असं म्हणेन की गुन्हे सिद्ध करण्याचे जे विविध घटक गुन्हे सिद्ध करण्यासाठी उपयोगाचे आहेत त्यातला सर्वात महत्त्वाचे जे घटक आहे ते न्यायवैद्यक शास्त्र आहे.
श्रोते हो, नागपूरजवळ कामठी तालुक्यात चिचोली इथं उभारली जाणारी राष्ट्रीय न्यायवैद्यकशास्त्र विद्यापीठाची शाखा आपल्या MAHARASHTRA साठी एक ऐतिहासिक पाऊल आहे. गुजरात, नवी दिल्ली, गोवा, त्रिपुरा, मध्य प्रदेश, कर्नाटक, आसाम, मणिपूर, पुणे आणि परदेशातलं युगांडा इथल्या शाखांनंतरची या विद्यापीठाची ही 11वी शाखा ठरणार आहे. या विद्यापीठात 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून न्यायवैद्यकशास्त्र आणि सायबर सुरक्षेशी संबंधित 5 अभ्यासक्रम सुरू केले जाणार आहेत. यामुळे आधुनिक गुन्हेगारीचा सामना करण्यासाठी सक्षम असलेल्या कुशल न्यायवैद्यक तज्ज्ञांची राज्याची गरजही पूर्ण करता येईल. थोडक्यात, या संस्थेच्या माध्यमातून राज्यात कायदा आणि सुव्यवस्था राखणारा विज्ञाननिष्ठ आधारच MAHARASHTRA ला लाभणार आहे. याच पार्श्वभूमीवर या संस्थेचं अपेक्षित स्वरूप, MAHARASHTRA साठी त्याची उपयुक्तता आणि अशा संस्थांच्या बाबतीतली MAHARASHTRA ची गरज याविषयी MAHARASHTRA चे माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित यांनी व्यक्त केलेलं मत आपण ऐकूयात.
ही जी न्यायवैद्यक संस्थेची पायाभरणी MAHARASHTRAत केलेली आहे ही MAHARASHTRAच्या फौजदारी कायद्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची घडामोड आहे. MAHARASHTRAपुरतं बोलायचं झालं तर MAHARASHTRAमध्ये सगळ्या जिल्ह्यांमध्ये, सगळ्या पोलीस स्टेशन्समध्ये या संबंधीचे जे प्रशिक्षित असे अधिकारी, तपासिक अधिकारी पाहिजेत ते उपलब्ध नाहीयेत. ही मोठी अडचण या नागपूरच्या संस्थेमुळे पूर्ण होणार आहे. सरकारचा प्रयत्न आहे की गुजरातमध्ये न्यायवैद्यक युनिव्हर्सिटी काढलेली आहे, तिची सब युनिट्स ही ठिकठिकाणी काढावीत. त्यासाठी भारत सरकारने प्रत्येक राज्याला प्रोत्साहन दिलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये अशा न्यायवैद्यक प्रशिक्षण संस्था सुरू कराव्यात यासाठी सगळी मदत भारत सरकार देते आहे. तर त्याच्या मदतीचा फायदा घेऊन मी म्हणेन की MAHARASHTRAला कमीत कमी 3 तरी अशा संस्थांची फार अत्यावश्यकता आहे. विशेषतः MUMBAI आणि पश्चिम MAHARASHTRAसाठी एखादी संस्था पाहिजे, मराठवाडा आणखीन आजूबाजूचा जो भाग आहे त्यासाठी एक पाहिजे आणि विदर्भासाठी एक पाहिजे. अशा प्रकारच्या 3 तरी संस्था या ठिकाणी अपेक्षित आहेत, त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. न्यायवैद्यक शास्त्रामध्ये अनेक ॲस्पेक्ट्स असतात, मेडिकलच्या संबंधी काही असतात, बायोलॉजिकल असतात, बॅलिस्टिकच्या संबंधी असतात, अनेक त्यातले बारकावे आहेत. यात नवीन आता ज्या उलाढाली होत आहेत त्यात महत्वाच्या दोन गोष्टी, सायबर गुन्हे आणखी आर्थिक गुन्हे, ही या फॉरेन्सिक सायन्समधून आपल्याला फार मोठ्या प्रमाणात त्याची मदत लागणार आहे, की ज्याला डिजिटल एव्हिडन्स आपण म्हणतो, तर डिजिटल ट्रेल जो असतो तो अचूकपणे सांगता आला पाहिजे की पैशांची उलाढाल कशी झाली किंवा डार्क नेट वगैरे काही काही प्रकार असतात त्याची माहिती मिळवायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी न्यायवैद्यक शास्त्राच्या मदतीने आपण ट्रेस करू शकणार आहोत. त्यामुळे हे शिकवणारे लोक ह्या वेगवेगळ्या फॅकल्टीज मधली एक्सपर्टी असणारे असे अपेक्षित आहेत. त्याचं जे स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये मेडिकल फॅकल्टीमधले काही लोक लागतील, आर्म्स बॅलिस्टिक्स एक्सपर्ट्स असतात ते लागतील, त्याच्याशिवाय सायबर एक्सपर्ट्स ते लागतील, जे काही इकॉनॉमिक ऑफेन्सेस असतात तर त्याच्यासाठी काही चार्टर्ड अकाउंटंट्स वगैरे ते लागतील. अहमदाबाद येथे न्यायवैद्यक युनिव्हर्सिटी चालवली जाते, त्यातून असे जे प्रशिक्षित प्राध्यापक आहेत ते आज उपलब्ध आहेत. त्या सगळ्या बारकाव्यांची माहिती हे नवीन येणारे प्राध्यापक आपल्या पोलीस अधिकाऱ्यांना देतील, त्याचा उपयोग करून घेता येईल. आणि त्यासंबंधीचे जे कोर्सेस आहेत, जे तपासिक अंमलदार असतात, म्हणजे त्याच्यामध्ये हेड कॉन्स्टेबल्स आहेत, PSI आहेत, PI आहेत, DYSPs आहेत, ह्या सगळ्यांना त्यांना मार्गदर्शन करावं लागणार आहे. केवळ पोलीस अधिकाऱ्यांनाच नव्हे तर त्यांच्याच बरोबरीने आपले शासकीय वकील असतात त्यांच्यासाठी आवश्यकता आहे. आणि जो न्याय दिला जातो तो जजेसकडून दिला जातो, त्यामुळे हायकोर्ट जजेस, डिस्ट्रिक्ट जजेस, मॅजिस्ट्रेट्स या सगळ्यांना सुद्धा येणाऱ्या काळामध्ये या संस्थेमधून प्रशिक्षण मिळावं अपेक्षित आहे. येणाऱ्या काळामध्ये गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे आणि ती लवकरात लवकर झाली पाहिजे, यासाठी अचूक अशा प्रकारचं मार्गदर्शन, यासाठी अचूक प्रकारचे असे पुरावे हे आपल्याला या न्यायवैद्यक शास्त्राचा अभ्यास केल्यामुळे मिळणार आहे. आणि त्यामुळे न्यायवैद्यक शास्त्राच्या मदतीने गुन्ह्यांचं ज्याला शाबितीकरण म्हणतात, कन्व्हिक्शन रेट, येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त वाढायला खूप मदत होणार आहे. खरं सांगायचं तर इतकं प्रचंड काम आपल्या पुढे आहे की ही संस्था लवकरात लवकर सुरू होऊन एक अचूक अशा प्रकारचं मार्गदर्शन या संस्थेतून मिळेल. त्याच्यानंतर नक्कीच Maharashtra हा एक अग्रणी पोलिसिंगचा म्हणून संपूर्ण देशामध्ये पुढे येणार आहे.
श्रोतेहो, न्यायवैद्यकशास्त्र विद्यापीठाच्या MAHARASHTRAत उभ्या राहत असलेल्या शाखेमुळे गुन्हेगारी तपासात MAHARASHTRAला विज्ञाननिष्ठ बळ तर मिळेलच, त्यासोबतच विज्ञान आणि कायद्याच्या समन्वयातून खऱ्या अर्थानं सुरक्षित आणि न्यायपूर्ण समाजाचीही जडणघडण होईल. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर आणि आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय सोनाली मंचेकर आणि निवेदन रश्मी पाटकर.